नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुम्हाला असे काही प्रोडक्ट्स दाखवणार आहे ज्याची तुम्ही फक्त ऑनलाईन खरेदी करू शकता. बरं काय, ते काही तुम्हाला स्टोअर व्हिजिट वगैरे अवेलेबल नाही आहे. तुम्हाला फक्त कुठे खरेदी करता येणार आहे, तर तुम्हाला खरेदी करता येणार आहे ऑनलाईन. आता ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर त्याच्यासाठीचं त्यांचं Instagram हँडल आणि ऑनलाईनचा नंबर मी स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल की पण नेमकी आम्ही खरेदी कोणत्या गोष्टींची करणार आहोत, तर तेच सांगते. आता गणेशोत्सव जवळ आहे म्हटल्यावरती आपण सगळेच धूप, अगरबत्ती, मग अगरबत्तीचे स्टँड अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करतोय, बरोबर? त्यातच जर मी असं तुम्हाला सांगितलं की गीर गाईच्या शेणापासून तयार करण्यात आलेले धूप कप, धूप कोन आणि धूप स्टिक्स, सोबतच तुम्हाला केमिकल फ्री अगरबत्ती मिळणार आहेत वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये तर, आणि हो, सोबतच तुम्हाला मार्बलचे अगरबत्तीचे स्टँड बघायला मिळणार आहेत. अगदी युनिक डिझाईन्स आहेत आणि महत्त्वाचं हे तुम्ही गिफ्टिंग ऑप्शन म्हणून सुद्धा यूज करू शकता. तर जास्त वेळ वाया न घालवता या ब्रँडबद्दल मी सांगते. तर आता आपण एक्झॅक्टली कोणत्या ब्रँडबद्दल बोलतोय, तर सप्तरंगी फ्रेग्रन्स गॅलरी या ब्रँडमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू बघायला मिळणार आहेत आणि काय प्राइस रेंज आहे आणि कसं काय असणार आहे, कशी ऑनलाईन खरेदी करू शकता, तर या सगळ्या प्रोडक्ट्सची माहिती आपल्याला कोण देणार आहे, तर आपल्यासोबत आहे मिताली शिगम. खूप खूप स्वागत आहे.
हॅलो.
हॅलो. तर तुझ्याकडे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याची माहिती आम्हाला जाणून घ्यायला आवडेल आणि हा कॉन्सेप्ट खरं तर खूप चांगला आहे की गीर गाईच्या शेणापासून तुम्ही धूप स्टिक, कोन आणि बरंच काही तयार केलेलं आहे, तर त्याची पण आम्हाला सविस्तर माहिती जाणून घ्यायला आवडेल. तर पहिल्यांदा ही कल्पना कशी काय सुचली आहे?
आजकाल बरंच मार्केटमध्ये केमिकल खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. तर आम्ही सेंद्रिय पद्धतीने प्रोडक्ट्स कसे बनवायचे हे बऱ्याच वर्षापासून आम्ही विचारात आहोत आणि मग गेल्या तीन वर्षापासून आम्ही या बिझनेसमध्ये आहोत आणि आता आम्ही गीर गाईच्या शेणापासून, तुपापासून आणि ड्राय हर्ब्स आणि इसेन्शियल ऑइल या चार मेन इंग्रेडियंट्सपासून आम्ही हे सगळे प्रोडक्ट्स बनवलेले आहेत आणि हे प्रोडक्ट्स कम्प्लिटली केमिकल फ्री आणि हँडमेड आहेत.
नाही. वाव, हँडमेड आहेत, महत्वाचं.
येस.
ग्रेट. सो मला आता केमिकल फ्री जसं तू म्हणतेस, जसं धूप आहे, अगरबत्ती आहे, सो बऱ्याचदा ना अस्थमॅटिक पेशंट्स असतात किंवा ब्रीदिंग प्रॉब्लेम ज्यांना आहे त्यांना या सगळ्या प्रोडक्ट्स वापरताच येत नाहीत, जस्ट because breathing issues आहेत म्हणून.
हो, राईट.
सो तुम्ही काय सल्ला द्याल, तुमचे प्रोडक्ट्स ते वापरू शकतात की कसं काय?
ते वापरू शकतील, पण डॉक्टरांच्या सल्ला घेऊनच ते वापरू शकतील.
अच्छा,
असंच डायरेक्ट यूज करू नये.
बरं, ग्रेट. सो साधारण तुझ्याकडे जे प्रोडक्ट्स आहेत ना त्याची प्राइस रेंज आणि आम्हाला व्हरायटी बघायला आवडेल.
हे आहेत मार्बलचे टावर्स.
हे स्टँड आहेत.
ओके, सो अगरबत्तीचा स्टँड आणि त्याच्यावरती ते तसं ठेवायचं.
हो, हे असे यूज करायचे आहे.
बरं.
आपल्याकडे बरेच डिझाईन्स आहेत वेगवेगळे.
वा, ह्याच्यावरती ओम लिहिलंय आणि फुलांची डिझाईन आहे.
यावर ओम आहे, यामध्ये हार्टची डिझाईन आहे.
मस्त.
असे वेगवेगळे हे डॉट आहेत, हे वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. यानंतर सेवन चक्राजमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
ओ नाही. सो ह्याच्यावरती agarbatti हा स्टँड आहे साधारण.
हो हो.
सो ही agarbatti ह्याच्यावरती तुम्हाला साधारण अशा पद्धतीने लावायची असते.
येस,
सो एका वेळेला एक agarbatti तुम्ही लावू शकता.
यूज करू शकता.
सो बऱ्याचदा असं होतं ना, गणेशोत्सवात लोक एकमेकांच्या घरी जातात बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि त्यावेळेला मिठाई व्यतिरिक्त किंवा फळांव्यतिरिक्त, फुलांव्यतिरिक्त कामी येणारं असं काय गिफ्ट देऊ शकतो, तर I think हे तुम्ही गिफ्ट म्हणून नक्की देऊ शकता.
हो.
ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते आपल्याकडे
याची साधारण रेंज आहे फोर फिफ्टीपासून थाउजंडपर्यंत रेंज आहे त्याचे.
या प्रोडक्ट्सची?
Yes.
Okay, great. So साधारण ह्याच्यामध्ये साईज पण आहेत. सो हे एक रेग्युलर साईजमध्ये आहे. सो इथे जर तुम्ही हा बघितला तर हा तुम्हाला रेग्युलर साईजमध्ये आहे. I think कोणत्याही देव्हाऱ्यात एवढी जागा नक्कीच असते की असं एवढं आयडियल साईज ठेवता येऊ शकतंय.
हो.
ग्रेट. आणि डिझाईन्स खूप सुंदर सुंदर आहेत. ह्याच सोबत ह्याच्यामध्ये थोडी मोठी साईज पण अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये थोडं कलरफुल जर हवं असेल तर अशा पद्धतीचं थोडं कलरफुल सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये blue, red, orange, yellow, green असे सगळे कॉम्बिनेशन यूज करण्यात आले आहेत आणि हे कम्प्लीट मार्बल्स आहे. ह्याचं फिनिशिंग पण तुम्ही जर बघितलं तर हे किती मस्त आहे. Very nice. आणि ह्याचं सगळं कार्विंग आहे ना, हे हँडमेड आहे, राईट?
राईट.
मस्त. आणि कोणी समजा कस्टमाइज करून मागितली एखादी डिझाईन तर ती सुद्धा तुम्ही मार्बलवरती देता की जे तुमच्याकडचे प्रोडक्ट्स आहेत तेवढेच अवेलेबल आहेत?
नाही, आमच्याकडे जे अवेलेबल आहेत तेच आम्ही देतो.
बरं, ग्रेट. आता हे काय आहेत नेमके?
हे आपला जसा हात असतो तर हातासारखेच ते डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या कलर्समध्ये.
Oh nice.
हे सुद्धा स्टँडच आहेत अगरबत्तीचे, हे तुम्ही बघू शकता.
Oh nice. So again तुम्ही हे देवाऱ्यात व्यवस्थित ठेवू शकता गणेशोत्सवात कोणालाही गिफ्ट.
येस, जर तुम्हाला लहान हवं असेल तर तुम्ही हे छोटे स्टँड तुमच्या देवाऱ्यात ठेवू शकता.
काय रेंज जाते ह्याची साधारण?
फोर फिफ्टीच्या फोर फिफ्टी ही स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, ओके, ग्रेट. सो आता मला प्रश्न विचारायचा आहे की हे जे मोठे स्टँड आहेत ना, ह्याच्यामध्ये एवढेच डिझाईन्स आहेत की अजून डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल?
अजून डिझाईन्स आहेत आणि कलरसुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ग्रेट. आपल्याकडे कलर्स कोणकोणते येतील साधारण?
रेड आहे, पिंक आहे, ग्रीन आहे, वेगवेगळे डिझाईन्स आता अजून येतील.
बर, क्या बात है. म्हणजे मंडळी, आपलं होम डेकोर ज्या रंगाचा आहे त्याच पद्धतीने काही लोक कलर कोऑर्डिनेटेड प्रोडक्ट्स वापरणं प्रेफर करतात, तर असे काही प्रोडक्ट्स तुम्ही नक्की घेऊ शकता आणि गिफ्टिंगसाठी तर बेस्टच आहे. ह्याच्यामध्ये हा जो स्टँड आहे ह्याच्या वेळे ह्याच्यामध्ये एका वेळेला एकच agarbatti तुम्ही लावू शकता. बरं, आता मला अगरबत्तीबद्दलही जाणून घ्यायचं आहे, पण इथे अजून काहीतरी मस्त मार्बलचंच ठेवलेलं दिसतंय, त्याच्याबद्दलची माहिती देणार.
ते मार्बलचे डिफ्युजर आहेत आणि हे वॉशेबल आहेत, तुम्ही क्लीनसुद्धा करू शकता.
ओके.
हे अटॅचेस नाही आहे, हे तुम्ही क्लीन करू शकता, वॉशेबल आहे.
ओ नाईस, मस्त.
म्हणजे याच्यामध्ये तुम्ही पाणी यूज करू शकता, किंवा इसेन्शियल ऑइल यूज करू शकता किंवा काही जण कॅम्फर यूज करतात, खाली दिवा लावू शकतो तुम्ही आणि हे वॉशेबल आहे.
ओके. वा, मस्त. आणि मेन म्हणजे तुम्हाला जो दिवा आहे ना, इथे मार्बलचं असल्या कारणाने इथे मागे तुम्हाला होल देण्यात आलेत. सो त्यामुळे दिवाही बऱ्याच काळासाठी व्यवस्थित राहू शकतोय. आणि हे सगळंच मार्बल आहे ना?
हो, आणि याच्यामध्ये तीन कलर अवेलेबल आहेत.
मस्त.
एक ब्लू आहे आणि एक ब्लॅक, मल्टी कलर ब्लू आणि ब्लॅक.
ओके. ओ वाव, हे बघा, ही अशा पद्धतीची साधारण डिझाईन दिसणार आहे तुम्हाला. ही अशी आहे आणि हे समोरून तुम्ही इथे दिवा ठेवायचा असतो. मस्त. आणि ते ब्लॅकमध्ये आहे.
हा ब्लॅक कलर आहे.
बघा, असे कलर्स ऑप्शन्स आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये. ह्याची काय रेंज जाते साधारण आपल्याकडे?
हा सिक्स हंड्रेड स्टार्टिंग रेंज आहे याची.
बरं, ओके. आणि हे काय आहे? हे खूप छान दिसतंय, काय आहे ते?
हे सेवन चक्र बॅकफ्लो आहे. गिफ्टिंगसाठी छान ऑप्शन आहे हे.
ओके, म्हणजे एक्झॅक्टली ह्याचं काम काय आहे ह्याच्यावर?
हे धूपस्टिक आहे आणि हे वॉटरफॉल सारखं स्मोक बाहेर येतो इथून.
ओके. अच्छा, वॉटरफॉल प्रमाणे ते येणार. अरे वा, म्हणजे जे मेडिटेशन करतात किंवा तर ज्यांना एकदम पीसफुल वातावरण हवंय घरामध्ये, त्यावेळेला हे यूज केलं जाऊ शकतं.
येस, यूज करू शकतो.
किती सुंदर ह्याचं फिनिशिंग बघा, किती छान पद्धतीने करण्यात आलेलं आहे. आणि हे असं धूप स्टिक आहे ह्याच्यावरती. मस्त. ह्याची काय रेंज जाते या प्रोडक्टची साधारण?
हे फाईव्ह हंड्रेडपासून त्याची स्टार्टिंग रेंज आहे.
बरं, तर मंडळी, यंदा गिफ्टिंग म्हणून तुम्हाला सुंदर होम डेकॉरमध्ये काही द्यायची इच्छा असेल तर असे काही प्रोडक्ट्स तुम्ही देऊ शकता. मस्त. सो तुम्ही ऑनलाईनच जास्त ऑर्डर्स घेता, राईट? सो ऑनलाईनमध्ये आपण कुठल्या कुठल्या शहरांपर्यंत आपले प्रोडक्ट्स पोहोचवू शकतोय?
Yes yes. आपण ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे आपण कुरिअर पोचवू शकतो.
ओके,
आणि जर मुंबईमध्ये असेल, तुम्हाला सेम डे डिलिव्हरी हवी असेल तर ती सुद्धा आम्ही अवेलेबल करून देतो.
ग्रेट. तर मंडळी, हे होते मार्बलचे प्रोडक्ट्स. तर ह्यांचं जे मगाशी जे मी मुद्दाम मेन्शन केलं, गीर गाईच्या शेणापासून यांच्याकडे धूप आहेत अवेलेबल, तर त्याबद्दलची आम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. जाऊयात?
येस.
चालो. आता ह्यामध्ये काय प्रोडक्ट्स आहेत आणि ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते?
याची साधारण रेंज आहे वन फिफ्टीपासून ह्याची स्टार्टिंग आहे.
ओके, आपण एक एक प्रोडक्ट बघू शकतो का?
येस. हे आहे धूपस्टिक.
ओके,
धूपस्टिक जे ज्यामध्ये आम्ही अगर, तगर, चंदन, जटामसी अशा सगळ्या वनस्पतींपासून हे प्रोडक्ट्स बनवलेले आहेत. गीर गाईचं शेण हे आमचं मेन इन्ग्रेडियंट आहे. त्यामध्ये शेण आहे, तूप आहे. ह्या प्रोडक्ट्स हँडमेड आहेत आणि केमिकल फ्री आणि हँड रोल्ड केलेले आहेत. कुठेही मशीनचा वापर केलेला नाही.
क्या बात है. आणि महत्वाचं, या स्टिक सोबत तुम्हाला त्या स्टिकचं असं अशा पद्धतीचं होल्डरही मिळणार आहे. सो तुम्ही हा होल्डर ह्याच्यामध्ये हे स्टिक्स लावू शकता. असं इतकं सुंदर पद्धतीने. आणि किती स्टिक्स असतील साधारण हे?
फॉर्टीन.
फोर्टीन. बरं, वा, खूपच सुंदर. आणि made from cow dung, hundred percent organic असं ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. सो I think यंदा गणेशोत्सवासाठी ऑर्गॅनिक काही प्रोडक्ट्स यूज करायचा विचार करत असाल, a very good to go option. मस्त. नेक्स्ट काय बघू शकतोय आपण? अच्छा, हे मॉस्किटो धूप कोण पण आहे.
हां, मॉस्किटो धूपकोण आहेत ज्यामध्ये आम्ही तुळशी, नीम आणि लेमन ग्रास याच्यापासून बनवले आहेत. मग जेणेकरून आपल्या आजूबाजूचं वातावरण शुद्ध राहील. माशा, पावसाळ्यात माशा खूप येतात, मच्छर येतात, तर हे बेस्ट ऑप्शन असेल जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही धुराचा.
हम्म.
या धुराचा त्रास होत नाही कारण आपण केमिकल फ्री प्रोडक्ट्स बनवतो आणि शेणापासून बनवलेलं आहे.
बरं, ग्रेट. हा, याचा सुगंधही खूप मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे ना, माइल्ड म्हणतो त्या पद्धतीचा.
माइल्ड.
Very nice.
आपले सगळे फ्रेग्रन्स आहेत ना, हे माइल्डच आहेत.
ओ नाईस. कारण की बऱ्याचदा असं होतं की कधी कधी काही एकदम सुगंधी agarbatti वगैरे घेतली ना, तर काही लोकांचं डोकं असं जड झाल्यासारखं वाटतं त्यांना.
हा, जड होतं.
डोकं असं, बरेच लोक असं म्हणतात की थोडं डोकं धरायला लागलंय किंवा ठणठणतंय.
हम्म, हम्म, हम्म.
तर मे बी हा त्रास तुम्हाला या प्रोडक्ट्समुळे होणार नाही. आणि हे मच्छरसाठी आहे खास. पावसाळ्यात तर डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया हे हे जे काही आजार आहेत हे तर इतक्या जोराने वाढतात, तर मग त्यावेळेला तुम्ही I think मच्छरपासून बचाव करण्यासाठी ह्याचा वापर नक्कीच करू शकता. ग्रेट. अजून काय प्रोडक्ट आहे आपल्याकडे?
हे आहे धूपकोण.
अच्छा.
धूपकोण पूजा, आपल्या घरी पूजा असतात, काही फंक्शन्स असतात, तर तेव्हा तुम्ही ते यूज करू शकता.
हम्म, हम्म. ओके, याच्यामध्येही ऑलमोस्ट सेम इन्ग्रेडियंट्स आहेत?
नाही, याच्यामध्ये चंदन चंदनचा आम्ही वापर केला आहे, नागरमोथा आहे, असे बरेच इंग्रेडियंट्स यूज केलेले आहेत.
ओके. आणि ह्याच्यात साधारण किती कोन्स आहेत हे?
ह्याच्यामध्ये पंधरा स्टिक्स आहेत.
पंधरा.
हो.
ओके. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे. तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट सोबत त्याच्यासाठीचं लागणारं जे स्टँड आहे तेही अशा पद्धतीचं दिलं जाणार आहे. सो हे पण तुम्ही यूज करू शकता. सो यंदा गणेशोत्सवात कोणालाही फळं किंवा तर मिठाई तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायची नसेल तर असे काही कामी येणारे वस्तू द्या. खूप समोरचा व्यक्ती खुश होईल आणि खूप ऑथेंटिक असे प्रोडक्ट्स असतील. ग्रेट. हे काय आहेत आणि साधारण?
हे शेणी आहेत, गौऱ्या.
ओके.
श्रावणामध्ये बऱ्याच जणांच्या घरी हवन असतात, तर त्याच्यासाठी आम्ही गौऱ्या शेणी बनवल्या आहेत. ह्या शेणी कम्प्लिटली तूप आणि गीर गाईचं शेण याच्यापासून बनवलेल्या आहेत. ह्या सुद्धा हँडमेड आहेत, कुठेही मशीनचा यूज केलेला नाही.
बरं, आणि साधारण हे किती येतात?
दहा आहेत.
अच्छा, सो हे अशा पद्धतीचं पॅकेजिंगमध्ये येणार आहे तुम्हाला.
पॅकिंग येते.
हे अशा पद्धतीचं पॅकेट असेल आणि ते ओपन केल्यावर साधारण हे असं दिसणार आहे.
येस.
मस्त. सो आता जे ऑनलाईन प्रोडक्ट्स मागवतात त्यांनी एखादी वस्तू मागवली तरीही चालू शकतंय की जास्त प्रोडक्ट्स मागवणं अपेक्षित आहे?
हो. हो, तुम्ही एक सुद्धा प्रोडक्ट्स.
आणि ह्याचं किती प्राइस जाते साधारण?
हे वन ट्वेंटीच्या रेंजमध्ये जाते.
Okay okay great. अजून नेक्स्ट काय प्रोडक्ट्स बघू शकतोय आपण?
हे सामराणी धूपकप आहेत.
ओ हो, नाईस.
हे आम्ही एक एक कप पॅक केलेला आहे, जेणेकरून त्याचा जो सुगंध आहे तो तसाच टिकून राहण्यासाठी आणि प्रोडक्ट डॅमेज होऊ नये याच्यासाठी आम्ही एक एक कप सिंगल पॅक केलेले आहेत.
Very nice concept. म्हणजे जेव्हा यूज करायचं असेल तेव्हाच तुम्ही ते ओपन करा, म्हणजे त्याचं फ्रेग्रन्स हरवलं जाणार नाही.
येस.
आणि त्याची पॅकेजिंग पण बघा किती मस्त आहे. सो गिफ्ट देताना वगैरे पण तुम्ही ह्याला खूप सुंदर पद्धतीने गिफ्ट रॅप वगैरे पण करू शकता आणि ह्याची पॅकेजिंग खूप सुंदर आहे. सो ठेवताना आणि ट्रॅव्हलिंग किंवा इतर गोष्टींमध्ये हे लवकर डॅमेज नाही होणार.
मस्त. ह्याच्यात किती पॅक ऑफ ट्वेल्व आहे.
हो.
बरं, ग्रेट. आणि हे हे पण कशापासून बनवलंय साधारण?
हे गीर गाईच्या शेणापासूनच बनवलेलं आहे. तूप, सुकी फुलं, इसेन्शियल ऑइल याच्यापासूनच हे प्रोडक्ट्स बनवले आहेत.
ओके. कम्प्लीट ऑर्गॅनिक आहेत.
हो, Complete organic.
wow, Complete organic products आहेत. मस्त. आणि ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते आपली?
हे टू हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत, वन एटी टू हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत.
बर. ओके. सो बरेच प्रॉडक्ट्स आहेत. सो यंदा गणेशोत्सवात तुमच्याकडे तुम्ही मंडळातली लोकं जर असतील आणि त्यांना पण रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचा विचार करत असाल तर असे काही प्रॉडक्ट्स तुम्ही देऊ शकता. त्यांच्याकडे बऱ्यापैकी स्टॉक आहेच. आता हे अगरबत्ती आहेत, राईट?
हो.
ग्रेट. काय प्राइस रेंज आहे अगरबत्तीची?
अगरबत्तीचे टू हंड्रेडपासून आपले प्राईस रेंज आहेत आणि आपल्याकडे दहा प्रकारचे वेगवेगळे फ्रेग्रन्स स्टिक्स आहेत आणि दोन पॅकेजिंगमध्ये आहेत, एक फिफ्टी ग्रॅमचा आणि एक हंड्रेड ग्रॅमच्या.
बर. बरं. फिफ्टी ग्रॅम आणि हंड्रेड ग्रॅम.
हो.
ओके. वा वा. सो इथे खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ब्रँडिंग केली आहे आणि खूप छान पद्धतीचं पॅकेजिंग आहे. सो ऊद आहे, लव्हेंडर आहे, रेड रोज आहे यांच्याकडे. सो अशा पद्धतीचं बघा, रेड रोज आहे.
चंदन आहे,
वाव, हे बघा.
पचोली आहे, फ्रँकन्सेन्स आहे.
वा, खूपच सुंदर. हे खूप असे युनिक म्हणतो ना फ्रेग्रन्स ऑप्शन्स आहेत जे यूज केले जाऊ शकतात. सो यंदा गणेशोत्सवात तुम्ही नक्कीच अशा काही प्रॉडक्टचा वापर करू शकता. Mitali, thank you so much, इतकी छान प्रॉडक्ट्सची माहिती दिलीस. बरं, आता मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की समज कोणी हे ऑर्डर केलं, आता गणेशोत्सव खूप जवळ आलेला आहे आणि खूप लोकांची गावी जायची पण खूप लगबग सुरू आहे, तर प्रॉडक्ट समज कोणी मागवलं तर किती दिवसात होम डिलिव्हरी मिळू शकते?
थ्री टू फाय वर्किंग डेजमध्ये आपल्याला कुरिअर तुमच्या घरपोच होणार.
बरं, आणि अ, त्याचसोबत हे जे काही प्राइस आहेत, या प्राइस रेंज हे फिक्स्ड असतात की तुमच्या इथे काही डिस्काउंट ऑफर किंवा अशा गोष्टी पण आहेत?
हो, आता गणेशोत्सव आहे तर आम्ही ऑफर्स दिलेल्या आहेत, तर ऑफरचा लाभ घ्यावा आणि टू थाउजंडच्या वरती प्रोडक्ट्स घेतले तर त्यावर छान आकर्षित गिफ्टसुद्धा आम्ही देणार आहोत.
क्या बात है. Thank you so much Mitali once again. आणि मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजचं कलेक्शन कसं वाटलं ते सगळं काही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर या सगळ्या प्रॉडक्ट्सची खरेदी करायची आहे तर ब्रँडचं नाव सांगतेय, सप्तरंगी फ्रेग्रन्स गॅलरी असं या ब्रँडचं नाव आहे आणि ते फक्त ऑनलाईनच प्रॉडक्ट्स पाठवू शकतात. यांचं कोणतंही स्टोअर ॲज सच अवेलेबल नाही आहे. त्यामुळे मी स्क्रीनवर तुम्हाला त्यांचं Instagram हँडल देते आणि त्याचसोबत ऑनलाईनसाठीचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. त्यांना तुम्ही नक्की संपर्क साधा आणि यंदा गणेशोत्सवासाठी ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स नक्की वापरा. Thank you so much for watching.